दिवाळीमध्ये स्थानिक खरेदीला प्राधान्य द्या, असं दापोली शहर व्यापारी महासंघाने आवाहन केलं आहे. दिवाळी सण आणि सणासुदीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी स्थानिक व्यापारी व व्यावसायिक यांच्याकडून खरेदी करून स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना द्यावी, असं आवाहन दापोली शहर व्यापारी महासंघाचे अध्यक्ष संदीप राजपुरे यांनी केलं आहे. राजपुरे यांनी सांगितलंय की सध्या ऑनलाईन खरेदीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून अनेक वेळा अशा खरेदींमध्ये फसवणूक, निकृष्ट दर्जाच्या वस्तू अथवा उशिरा डिलिव्हरीसारख्या समस्या ह्या निर्माण होत असतात. त्याउलट स्थानिक व्यापाऱ्यांकडून केलेल्या खरेदीमध्ये विश्वासार्हता तर असतेच, पण त्यातून स्थानिक व्यवसाय व रोजगारालाही प्रोत्साहन मिळत आहे. स्थानिक व्यावसायिक व व्यापाऱ्यांना साथ देणं म्हणजे आपल्या परिसराच्या आर्थिक विकासात थेट योगदान देणं हेच आहे. आपली बाजारपेठ सक्षम आणि समृद्ध व्हावी यासाठी प्रत्येकाने स्थानिक खरेदीला प्राधान्य द्यावं. व्होकल फॉर लोकल ही संकल्पना प्रत्यक्षात आणणं ही काळाची गरज आहे, असं आवाहन देखील राजपुरे यांनी केलं असून दिवाळीच्या काळामध्ये नागरिकांनी आपल्या परिसरातील दुकानातूनच खरेदी करून स्थानिक व्यापाराला चालना द्यावी, असं आवाहन अखेर दापोली शहर व्यापारी महासंघाच्या वतीने करण्यात आलं आहे.
आणि सचोटीने ते व्यवसाय करत आहेत. आपली नीतिमत्ता राखून आपलं नाव कमी होऊ नये यासाठी चांगला माल आणून चांगला माल ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा ते प्रयत्न करत आहेत. किंबहुना ऑनलाईनपेक्षा कमी दरामध्ये आपला माल ते आपल्यापर्यंत पोचवत आहेत, कारण त्यांना आपलं नाव राखायचं आहे, आपला व्यवसाय चालवायचा आहे. माझी व्यापारी महासंघातर्फे आपणा सगळ्यांना विनंती राहील की ऑनलाईन खरेदी करू नका. ऑनलाईन खरेदीमध्ये फसवणूक होते. मोबाईलच्या जागी साबणाची वडी पण येऊ शकते, गाऊनच्या जागी, ड्रेसच्या जागी चिंध्या पण येतात. हे सगळ्यांनी आपण बघितलेलं आहे. ह्यातून वाचायचं असेल तर स्थानिक बाजारपेठेमध्ये आपण खरेदी केली पाहिजे. स्थानिक व्यापाऱ्यांना मजबूत केलं पाहिजे आपण. कुठला सण असेल, कुठला उत्सव असेल, कुठले कार्यक्रम असेल, तर हे स्थानिक व्यापारी आपल्यासाठी उपयोगाला येत असतात. कुठली अडचण असेल तरी पण हे स्थानिक व्यापारी आपल्यासोबत असतात. आणि या स्थानिक व्यापारी पिढ्यानपिढ्या इथे आपला स्वतःचा व्यवसाय करतायत. आपलं नाव चांगलं राहावं, आपल्या कुटुंबाचं व्यवसायाचं नाव उत्कृष्ट व्हावं, ते उंच नावं, यासाठी त्यांची धडपड चालू असते. आणि म्हणून ते आपल्या व्यापारामध्ये कुठलीही नीतिमत्ता खालावू देत नाहीत आणि चांगला माल देण्याचा ते प्रयत्न करतात. तुम्ही परत एखाद्या मालामध्ये काय दोष आढळला तरी पण ते बदलून देण्याची किंवा इतर ह्या गोष्टी करण्याची ते सहकार्य करत असतात. आणि म्हणून मी दापोली शहर व्यापारी संघातर्फे आपल्याला आव्हान करतो की दिवाळीची खरेदी आपण स्थानिक बाजारपेठेमध्येच दापोली शहराच्या बाजारपेठेमध्येच करावी. दापोली शहर बाजारपेठेमध्ये सुईच्या टोकापासून तर चारचाकीपर्यंत सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत.
शहर व्यापारी महासंघातर्फे आपणा सर्व दापोलीकरांना या दीपावलीच्या अत्यंत मंगलमय शुभेच्छा. या दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आपणा सगळ्यांना कळकळीचं आवाहन करतो की आपली खरेदी आपण आपल्या दापोलीकरांकडून आपल्या दुकानातून एक सामाजिक बांधिलकी आणि आर्थिक सशक्तीकरण म्हणून आपण दापोलीतूनच करावी, जेणेकरून दापोलीचा व्यापार हा दापोलीत राहील, दापोलीची आर्थिक सत्ता ही अत्यंत बळकट होईल आणि त्या अनुषंगाने आपल्या दापोलीचा अत्यंत सुंदर असा विकास साधता येईल. धन्यवाद.
दापोली व्यापारी महासंघातर्फे मी सर्व दापोलीतील ग्राहकांना एक आवाहन करतो की तुमच्यासाठी दापोली मार्केट हे सजलेलं आहे. प्रत्येक दुकानदार तुमच्यासाठी आपलं दुकान सजवून तयार आहे. अतिशय खात्रीचा तुम्हाला नेहमी सर्व्हिस देणारा व्यापारी ह्या दापोली बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे. तरी तुम्ही सर्वजणी आपल्या दापोली मार्केटमध्ये खरेदी करावी. आपली ऑनलाईन खरेदी बंद करून दापोली बाजारपेठेमध्ये आपण खरेदी करा, एवढंच मी आवाहन दापोली शहर व्यापारी महासंघातर्फे आपणास करतो.